श्री दत्तप्रभूची राजधानी म्हणून ओळख असलेल्या शिरोळ तालुक्यातील श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात सर्वारिष्ट शांतीसाठी सतत जलधारा अनुष्ठान सोहळा संपन्न झाला. यावेळी श्रीदर्शनासाठी व शंखतीर्थासाठी परिसरातून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात 2 एप्रिल ते 9 एप्रिल अखेर सर्वारिष्ट शांतीसाठी सतत जलधारा अनुष्ठान करण्यात आलं. अनुष्ठान काळात 7 दिवस मंदिर दिवसरात्र दर्शनासाठी सुरू होतं. पहाटे व संध्याकाळी शंखतीर्थासाठी परिसरातून भाविकांची गर्दी होत होती. अनुष्ठान काळात दत्त मंदिरात पहाटे 5 वाजता षोडशोपचार पूजा झाल्यानंतर रुद्रावर्तने व पवमान पंचसुक्त आवर्तनासह श्रींना सतत जलधारा अनुष्ठान संपन्न झालं. पहाटे भाविकांना शंखतीर्थ व प्रसाद वाटप करण्यात आला. अनुष्ठानसाठी येथील सुमारे 100हून अधिक ब्रह्मवृंदांनी यात सहभाग घेतला होता. अनेक ब्रह्मवृंद अभिषेकासाठी पाणी भरणे, कट्टा स्वच्छता आदी कार्यक्रमात सहभागी झाले होते. येथील दत्तदेव संस्थानच्या वतीनं भाविकांसाठी दर्शन रांग, तीर्थप्रसाद वाटप आदी आवश्यक सोयी करण्यात आल्याचं अध्यक्ष वैभव पुजारी व सचिव गजानन पुजारी यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.